पुस्तकातील क्यूआर कोड तयार करणे व क्यूआर कोड स्कॅन करणे समजून घेऊया.
नमस्कार, मी स्वाती शरद खताळ. मी तुम्हाला पुस्तकातील क्यूआर कोड कसे तयार करायचे हे सांगणार आहे. तरी पहिल्यांदा प्ले स्टोअरमध्ये जायचे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन क्यूआर कोड जनरेटर नाव टाकायचे आणि इन्स्टॉल करायचे. पहिल्यांदा TT ॲक्शनमध्ये जाऊन URL करायचे, व्हॉट्सअप खुडायचे, पुन्हा मिमी करून व्हॉट्सअपमध्ये जायचे. आपल्याला व्हिडिओ घ्यायचा, आपण व्हिडिओ कॉपी केलाय. क्यूआर कोडमध्ये जाऊन URL ला दाबून धरून पेस्ट करायचं. तरी आपल्याला इथे स्टिकर आहे, तर आपल्याला इथे कोणता स्टिकर घ्यायचा आहे तो तुम्ही स्टिकर घेऊ शकता. तरी आम्हाला हा स्टिकर पाहिजे. तर तुम्हाला इथे कोणता कलर हवा तो तुम्ही घेऊ शकता. आम्हाला हा कलर हवा. तरी तुम्हाला इथे कोणता स्टिकर हवा आहे, तर आम्हाला हा स्टिकर हवा. मग इथे गोलचक्रामध्ये जाऊन इमेज फॉर्मॅटमध्ये JPG करायचं आणि मॅजिटीमध्ये 512 करायचं. मग बॅक घ्यायचं. पुन्हा इथे आपला क्यूआर कोड झालेला दिसतो. आपल्याला क्यूआर कोड कोणत्या प्रकारचा करायचा आहे तर इथे सर्व प्रकार आहेत. मग इथे आपण सेव्ह टू गॅलरी मग करायचे, सेव्ह करायचे. पुन्हा जायचे. माय नंबर, पुन्हा या क्यूआर कोडला दाबून धरायचे, तीन टिंबाला शेअर करायचे. पुन्हा इथे आपल्याला क्यूआर बारकोड कोड दिसतो. तरी आपल्याला इथे व्हिडिओ आलेला दिसतो.